नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन आपणा सर्वांचे आपल्या FarmSpot ह्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक एकर उन्हाळी टोमॅटो लागवडीसाठी खर्च किती येतो व त्या खर्चानुसार तुम्हाला उत्पादन किती मिळतं याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओ सुरू करण्याअगोदर ज्या शेतकरी मित्रांनी आपले FarmSpot हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करावे व अशाच नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला टोमॅटो लागवड करण्यापूर्वी शेताची मशागत करणं खूप गरजेचं असतं, ज्यामध्ये तुम्ही संपूर्णपणे शेत अगोदर नांगरून घेता. नांगरून घेतल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला फनपाळी मारायची असते. फनपाळी मारून झाल्यानंतर त्यामध्ये तुम्ही साडेचार फूट किंवा पाच फूट गादीवापे सोडायचे असतात. त्यानंतर त्या गादीवाप्यांवर शेणखत असेल, रासायनिक खतांचा बेसोडोस असेल तो टाकून घ्यायचा असतो व जो टाकलेला बेसोडोस आणि शेणखत आहे तो एकत्रितपणे गादीवाप्यामध्ये मिक्स करण्यासाठी वरच्यावर तुम्हाला तिथे रोटर मारायचा असतो आणि त्यानंतर तुम्हाला पुन्हा गादीवापे सोडायचे असतात. टोटल तुमचा मशागतीचा खर्च आहे तो नांगरणीचा तीन हजार रुपये येतो, एकदा फनपाळी मारण्याचा अकराशे रुपये येतो, एकदा बेड सोडण्याचा अकराशे रुपये येतो, त्यानंतर एकदा रोटर मारण्याचा अडीच हजार रुपये येतो आणि शेवटचे जे काही बेड आहे ते बेड सोडण्यास तुम्हाला खर्च हा अकराशे रुपये येतो. म्हणजे तुम्हाला शेताच्या मशागतीचा टोटल जो काही खर्च आहे तो आठ हजार आठशे रुपये एवढा येत असतो. त्यानंतर आता आपण शेणखताचा खर्च बघूया. एकरी जर का तुम्ही शेणखत टाकायचं म्हणलं तर तुम्हाला चार ट्रॉली शेणखत आपल्या शेताला टाकणं गरजेचं आहे. चार ट्रॉल्यांचा जर का खर्च काढला तर एका ट्रॉलीचा खर्च हा सहा हजार रुपये, या हिशोबाने चार ट्रॉल्यांचा खर्च चोवीस हजार रुपये होतो. त्याचबरोबर या जे काही शेणखत आहे ते शेतामध्ये विस्कटण्यासाठी तुम्हाला अकराशे रुपये एक ट्रॉली एवढा मजुरांचा खर्च येतो. म्हणजे टोटल जर का तुमचा शेणखताचा खर्च काढला तो एक एकरासाठी अठ्ठावीस हजार चारशे रुपये एवढा येत असतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हाईट ब्लॅक मल्चिंग पेपर टाकायचा असतो. तर व्हाईट ब्लॅक मल्चिंग पेपरचे सात बंडल तुम्हाला एकरामध्ये लागतात आणि त्याचा खर्च जो काही आहे तो चौदा हजार रुपये एवढा तुम्हाला येतो आणि ते मल्चिंग पेपर शेतामध्ये टाकण्यासाठी आठशे रुपये प्रति बंडल एवढा खर्च येतो. त्याच्यानुसार पाच हजार सहाशे रुपये मजुरीचा खर्च व त्याचबरोबर तुमचा चौदा हजार रुपये बंडलचा खर्च असा एकूण एकोणीस हजार सहाशे रुपये एवढा मल्चिंगचा खर्च तुम्हाला टोमॅटोच्या उन्हाळी लागवडीसाठी येत असतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला बेसडोसचा खर्च काढणं गरजेचं आहे. बेसडोस पाहायचं झालं तर तुम्ही त्याच्यामध्ये डी ए पी टाकत असता, केमॅक टाकत असता, दहा सव्वीस सव्वीस टाकत असता, एम ओ पी टाकत असता, सिलिकॉन टाकत असता, पॉलिसल्फेट असेल, बारा अकरा अठरा असेल यांसारखी खतं तुम्ही टाकत असता, जेणेकरून तुम्हाला चांगल्या प्रकारचं उत्पादन मिळेल. तर याचा जो काही खर्च आहे टोटल हा सोळा हजार रुपयाच्या आसपास जातो. पंधरा हजार रुपये जरी तुम्ही बेसडोसचा खर्च धरला तरी ते वीस पोती शेतामध्ये विस्कटण्यासाठी पन्नास रुपये एका पोत्याला असा जर का खर्च धरला तर एक हजार रुपये होतो. म्हणजे टोटल तुमचा बेसडोसचा खर्च जो काय आहे तो पूर्णपणे सोळा हजार रुपये एवढा येत असतो. नंतर तुमचा पुढचा खर्च येतो तो म्हणजे रोपांचा खर्च. जर तुम्ही एकरी साडेचार फूट बाय दीड या अंतरावर रोपांची लागवड करायचं म्हणलं तर सात हजार रुपये लागतात आणि जरी पाच फूट बाय सव्वा फूट रोपांची लागवड करायची म्हणलं तरी तुम्हाला सात हजार रुपये लागतात. आणि उन्हाळी लागवडीसाठी तुम्ही सत्तरच्या ट्रेमधली रोपं वापरत असता, ज्यामुळे तुम्हाला रोपांचा खर्च हा चौदा हजार रुपये एवढा येत असतो. तर तो रोपांचा खर्च झाला चौदा हजार रुपये. त्यानंतर ती रोपे शेतामध्ये लावण्याचा जो काही खर्च आहे ते पाच महिला तुम्हाला मजूर लावण्यासाठी लागतात. एका मजुराचा खर्च हा अडीचशे रुपये आहे, तुम्हाला पुन्हा बाराशे पन्नास रुपये एवढा खर्च येतो. जर का टोटल खर्च रोपांच्या लागवडीचा काढायचा झाला तर तो तुम्हाला पंधरा हजार दोनशे पन्नास रुपये एवढा येत असतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, रोपांची लागवड झाल्यानंतर तुम्हाला करायला लागते ती सुरुवात पहिल्यांदा आळवणी. टोटली उन्हाळ्यामध्ये तुम्हाला चार आळवण्या करायच्या असतात, कारण काय असतं की उन्हाळ्यामध्ये रोपे लवकर मॅच्युअर होतात, त्याच्यामुळे जर का तुम्ही आळवण्या केल्या नाहीत तर रोपांना लवकर कळ्या येणे, रोपांची लवकर फळधारणा होणे, लवकर फुले येणे यांसारखे प्रकार घडतात, ज्यामुळे कमी शाकीय वाढ होते, कमी विकास होतो, तुमच्या उत्पादनामध्ये घट होते. तर यामध्ये तुम्हाला जर का बघायचं झालं तर दोन आळवण्या ह्या बुरशीनाशक कीटकनाशकाच्या करायच्या असतात आणि दोन आळवण्या ह्या खतांच्या करायच्या असतात. टोटली जर का चार आळवण्यांचा खर्च जर तुम्ही काढला तर तुम्हाला तो आठ हजाराच्या आसपास जात असतो. म्हणजे आळवणीचा खर्च तुम्हाला किती झाला तर तो आठ हजार रुपये एवढा झालेला आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला फवारणीचा खर्च करायचा आहे. तुम्हाला माहिती आहे की तुम्ही एकशे वीस दिवसांमध्ये सर्वसाधारणपणे वीस फवारण्या करणार आहे. तर वीस फवारण्यांचा जर का खर्च काढला तर सुरुवातीला तीस चाळीस दिवसांपर्यंत तुम्हाला कमी पाणी लागतं, त्यानंतर तुम्हाला फवारणीसाठी जास्त पाणी लागतं. टोटल फवारण्यांचा खर्च काढला एकशे वीस दिवसांचा तर तो तुम्हाला चाळीस हजाराच्या आसपास एवढा येत असतो. हा झाला तुमचा फवारण्यांचा खर्च. त्यानंतर पुढचा खर्च असतो तुमचा विद्राव्य खतांचा खर्च. तो विद्राव्य खतांचा जर का खर्च काढायचा म्हणलं तर एकशे वीस दिवसांमध्ये तुम्हाला वीसपेक्षा जास्त वेळा ठिबकद्वारे विद्राव्य खतं सोडावे लागतात. मग तुम्ही तेरा चाळीस तेरा मॅग्नेशियम सल्फेट, कॅल्शियम नायट्रेट, त्याचबरोबर तेरा झिरो पंचेचाळीस यांसारख्या खतांचा वापर करत असता. तुम्ही विद्राव्य खतांचं नियोजन चांगल्या प्रकारे केलं तर तुम्हाला फळांची साईज पण झालेली भेटते, त्याचबरोबर फळांची संख्या पण चांगली असते, फुलांची संख्या चांगल्या प्रकारे येते. त्याचबरोबर महत्त्वाची गोष्ट म्हणजे वाढीच्या अवस्थेमध्ये रोपांची शाकीय वाढ चांगल्या प्रकारे होत असते. या वीस वेळा विद्राव्य खतांचं नियोजन करण्याचा खर्च जो काही आहे तो सर्वसाधारणपणे तीस हजाराच्या आसपास एवढा येत असतो. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा खर्च आला तो म्हणजे डांबकाठीचा खर्च. आता काही शेतकऱ्यांकडं डांबकाठी ही ऑलरेडी घरची असते, तर काही शेतकऱ्यांना नवीन घ्यावी लागते. आता नवीन घ्यायचं म्हणलं तर एकरामध्ये तुम्हाला अडीच हजार डांब लागणार, जेणेकरून तुम्ही कैची करून जरी लावायचं म्हणलं तरी अडीच एक हजाराच्या आसपास तुम्हाला काठी लागत असते. एका काठीची किंमत जर का बघितलं तर तेरा ते चौदा रुपये आहे. आपण तेरा रुपयाच्या हिशोबाने जर का खर्च काढला तर एकरामध्ये बत्तीस हजार पाचशे रुपये या किमतीची तुम्हाला डांबकाठी लागणार आहे. जर का तुम्ही आता तारचं बघायचं झालं तर एकरामध्ये चाळीस किलो एवढी तार लागते. आणि जर का तुम्ही ती टाटा कंपनीची वायरॉन जो काय ब्रँड येतो याची जर का तार वापरली तर ती तार शंभर रुपये प्रति किलो एवढी बसते. मग सर्वसाधारणपणे ताराचा खर्च तुम्हाला चार हजार रुपये एवढा येतो. आणि जी काही डांब आणि तार शेतामध्ये लावायचा खर्च आहे तो पूर्णपणे सहा हजार रुपये आहे. म्हणजे जर टोटल खर्च काढला तर डांबकाठी आणि डांबकाठी लावण्याचा खर्च हा जो काही आहे तो बेचाळीस हजार पाचशे रुपये एवढा तुम्हाला येत असतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे टोमॅटो बांधणी. टोमॅटो बांधणी ही सर्वसाधारणपणे तुम्हाला चार वेळा करावी लागते. पहिली बांधणी ही लहान असते, त्यानंतर तुम्हाला ज्या पुढच्या तीन बांधण्या आहेत त्याला जास्त खर्च येतो. टोटली जर का मजुरांचा खर्च काढायचा झाला तर तुम्हाला सर्वसाधारणपणे एकशे दहाच्या आसपास मजूर लागतात आणि त्याचा जर का अडीचशे रुपयाच्या हिशोबाने खर्च काढला तर तो तेहतीस हजार पाचशे रुपये एवढा होतो. आणि बांधणीसाठी जो काही तुमचा सुतळीचा खर्च आहे तो तुम्हाला एकशे वीस किलोच्या आसपास सुतळी लागते, ज्याचा खर्च तुम्हाला नऊ हजार सहाशे रुपये एवढा येतो. सर्वसाधारणपणे जी काही सुतळी आहे ती सुतळी तुम्ही ऐंशी रुपये किलोनं मार्केटमधनं खरेदी करू शकता, त्याचा खर्च नऊ हजार सहाशे. म्हणजेच बांधणीचा खर्च आणि सुतळीचा खर्च मिळून तुम्हाला टोटली त्रेचाळीस हजार शंभर रुपये एवढा खर्च येत असतो. त्यानंतर तुम्हाला भांगलण असेल किंवा इतर शेतामधले काही मजुरीची कामं आहेत ती त्याचा खर्च तुम्हाला दहा हजार एवढा येत असतो. एकूण खर्च जर का काढायचं झालं तर मशागतीचा खर्च हा आठ हजार आठशे रुपये एवढा होतो, शेणखताचा खर्च हा अठ्ठावीस हजार चारशे रुपये एवढा होतो, मल्चिंग पेपरचा खर्च हा एकोणीस हजार सहाशे रुपये एवढा होतो, बेसळ डोसचा खर्च हा सोळा हजार रुपये एवढा होतो आणि रोपांचा खर्च हा पंधरा हजार दोनशे पन्नास रुपये एवढा होतो, आळवणीचा खर्च आठ हजार रुपये होतो, फवारणीचा खर्च चाळीस हजार रुपये होतो. त्याचबरोबर विद्राव्य खतांचा जो काही खर्च आहे तो तीस हजार रुपयाच्या आसपास जातो, डामकाठीचा खर्च हा बेचाळीस हजार रुपयाच्या आसपास जातो, टोमॅटो बांधणीचा खर्च हा त्रेचाळीस ते पंचेचाळीस हजाराच्या आसपास जातो आणि शेतामधले इतर भांगलण किंवा इतर कामांचा खर्च हा दहा हजाराच्या आसपास जातो. म्हणजे एकूण टोमॅटो मशागत, शेताची मशागत ते एकशे वीस दिवसांपर्यंत म्हणजे तोडणी संपेपर्यंत जर का खर्च काढला तर तुम्हाला टोमॅटोला दोन लाख एकसष्ट हजार सहाशे पन्नास रुपये एवढा खर्च येतो. जेव्हा तुम्ही शेतामध्ये दोन लाख एकसष्ट हजार सहाशे पन्नास रुपये एवढा खर्च करता तेव्हा त्यातून तुम्हाला चाळीस ते पन्नास टन टोमॅटोचं उत्पादन मिळत असतं. म्हणजे जर का सरासरी एक किलोचा उत्पादन खर्च टोमॅटोचा काढला तर तो पाच रुपये एवढा येत असतो. आता जे तुम्ही पन्नास टन टोमॅटो काढता ते सगळंच ए ए ग्रेडचं टोमॅटो नसतं, त्यामधलं काही बी ग्रेडचं पण टोमॅटो असतो. तर सर्वसाधारणपणे बी ग्रेडचं टोमॅटो हा वीस टक्के निघतो, म्हणजेच तुम्हाला पन्नास टन टोमॅटोतील दहा टन टोमॅटो हा बी ग्रेडचा आणि चाळीस टन टोमॅटो हा ए ग्रेडचा मिळतो. तेव्हा तुम्हाला ए ग्रेडच्या टोमॅटोला पंधरा रुपये आणि बी ग्रेडच्या टोमॅटोला दहा रुपये एवढा सरासरी भाव भेटतो, तेव्हा तुम्हाला उत्पादन खर्चाच्या डबल पैसे मिळत असतात आणि तेव्हाच टोमॅटो शेती ही फायद्यात जात असते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही टोमॅटो शेती करत असताना दराचा अभ्यास करून टोमॅटो शेती नक्की करा. त्याचबरोबर शेजाऱ्याने टोमॅटो लावलं म्हणून तुम्ही टोमॅटो लावणं टाळा, उत्पादन खर्चाचा अभ्यास करा आणि त्याच्यानुसारच टोमॅटो शेती करा. तर शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे FarmSpot हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.